नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, आपण लस घेतो, जसं लहान मूल जन्माला येतं त्यावेळेस BCG बरेच काही लसी असतात, ते टाईम टू टाईम द्यावं लागतात, कारण नाहीतर त्याचे परिणाम इफेक्ट चांगले होत नाहीत. तसंच आहे मित्रांनो, माणसाच्या जीवनात टाईम टू टाईम कुठलंही कामं करणं गरजेचं आहे, नाहीतरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. मित्रांनो, लसला आपण पैसे देतो आणि पैसे देऊन प्रतिकारशक्ती तयार करतो आपण. जसं कोरोनामध्ये सुद्धा लस 2-2 3-3 डोस घेतले लोकांनी. मित्रांनो, आता ह्याच्यात किती इफेक्ट होतो हा भाग वेगळा आहे, परंतु आपण घेतो पैसे देऊन. परंतु मित्रांनो, जीवनामध्ये पैसे कमवल्यानंतर सगळ्या गरजा भागवू शकतात, पैशावर सगळं आहे आणि आपण कष्ट करून पैसे कमवतो. परंतु ते जर आपण इन्शुरन्स रूपी लस जर नाही घेतली, इन्शुरन्स रूपी म्हणजे मेडिक्लेम पॉलिसी आणि LIC policy, तर आपल्याला नुकसान होतं. जसं लस नाही घेतली, कोरोनामध्ये लस घेत नव्हते त्या लोकांना काय होत होतं, किंवा लहान मुलाला आपण लसी नाही दिल्यावर काय होतं, मोठमोठे आजार होतात ना आणि नुकसान होतं. तसं लस ही प्रतिकारात्मक शक्ती म्हणून वापरलं जातं पैसे देऊन, परंतु किती इफेक्ट होतो माहीत नाही, परंतु आपण घेतो टाईम टू टाईम, घ्यायलाच पाहिजे. तसंच मित्रांनो, ह्याच्यात डायरेक्ट तुम्हाला लिहून दिलेलं आहे पेपरवर. मग मला सांगा, तुमच्या जीवनातले जर संकटं लिहून दिले असेल तर आपण काय घेत नाही? त्याचं कारण आहे मित्रांनो, हे कलियुग आहे. कलियुगामध्ये चांगल्या गोष्टी पटत नाहीत आणि रामायणा महाभारतात पण पूर्वीपासून असं आलेलं आहे, काही लोकांना चांगलं पटत नाही, त्यांनाच आपण राक्षस म्हणायचं पूर्वी, आणि ते चुकीचं काम करतात, तिथपर्यंत थांबत नाहीत. आता बघा, LIC of इंडियामध्ये गेले 25 वर्ष झालं मी काम करतोय. काही लोक पॉलिसी काढत नाहीत किंवा काढलेले बंद करतात आणि ते दुसऱ्याला सांगतात की हे घ्या आमचा पुरावा, तुम्ही पण बंद करा, काय करता, काही उपयोग नाही. म्हणजे दूषित लोकं जे असतात ना, हे विष पसरवायचं काम करतात आणि त्याला बळी बरेच लोकं पडतात. त्याचं कारण सांगतो, त्यांना तात्पुरता दिलासा मिळतो ना, कारण कुठलीही चांगलं काम करताना त्रास होतोच ना. मग त्रास टाळण्यासाठी, आणि कलियुगामध्ये असंच आहे, त्रास टाळण्यासाठी चांगल्या गोष्टी केल्या जात नाहीत आणि चांगल्या गोष्टी न केल्यामुळे बरबादी होते. हे रामायणा महाभारतापासून आपण पुराव्यानिशी पाहतोय. मित्रांनो, रावणाने एवढी संपत्ती कमवली होती, त्यांनी भक्ती पण केली होती, चांगलं कार्य केलं आणि चांगलं करत करत उलटं केलं. तसंच आपण चांगलं कार्य करतो, रात्रंदिवस पैसे कमवतो आणि उलटं कार्य करतो, खर्चून टाकतो किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतो. त्याच्यामुळं पैसे कमवूनसुद्धा म्हातारपणी पैसे राहत नाहीत. ह्याचं उदाहरण बघायचं असेल तर आश्रमामध्ये जावा किंवा हॉस्पिटलमध्ये जावा, कित्येक लोकांना ट्रीटमेंटला पैसे नाही. ह्याचं कारण हे आहे. म्हणजे चांगलं कार्य करून चुकीचं कार्य केलं ते चांगलं कार्याचा काहीच परिणाम होत नाही. म्हणून आता रावणाची पूजा करतं का कोणी? असंच होतं मित्रांनो. त्याच्यासाठी सावध राहणं गरजेचं आहे. वेळोवेळी चांगल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं रोज आपण जेवण करतो, गाडीत पेट्रोल टाकतो, हे सातत्याची गोष्ट आहे मित्रांनो. आता LIC इंडियाची एखादी छोटीशी पॉलिसी करतात बरेच व्यक्ती आणि नंतर करतच नाहीत किंवा ती बंद बंद करतात किंवा काही लोक भरत नाहीत वेळेत. मित्रांनो, आपण जसं पेट्रोल भरतो गाडीत आणि गाडी चालते, वेळेत भरतो आणि नेहमी भरतो ना संपल्यावर, परंतु इथं अन्नसुद्धा तसंच खातो. तसं इथं तसं नाही मित्रांनो, इथं पॉलिसी कधी घेता येत नाही. आपल्याला मार्केटमध्ये वस्तू कधीही खरेदी करता येतात, वयाचा संबंध नाही, त्याची प्रकृतीचा संबंध नाही, परंतु हे प्रॉडक्ट घेण्यासाठी तुम्हाला वय पण लागतं आणि निरोगी प्रकृती पाहिजे, ज्या की दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत. आता वय काय थांबत नाही, म्हणजे त्याच्या समजा 50-55 वय लागतं पॉलिसी एंट्री एज, तर ते कमी होत चाललं आहे ना, म्हणजे वय वाढत चाललं आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यापासून दूर होत आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, आपण निरोगी प्रकृती राहील माहीत नाही. बऱ्याच लोकांना आपण पाहतोय ना, वय कमी असतं पण कुठला तर आजार असतो, ॲक्सिडेंट, BP, sugar, हे काय आपल्या हातात आहे का? मग मित्रांनो, ज्या गोष्टी आपल्या हातात नाही ते लवकर घेतल्या पाहिजे आणि जास्त घेतल्या पाहिजे ना. तसं मित्रांनो, आता पगार आपल्या हातात नसतो म्हणून आपल्याला व्यवसायात जास्त पैसे मिळावे वाटतात, नोकरीत चांगली मोठी मिळावी वाटते, आपण प्रयत्न करतो, पण इथं आपण प्रयत्नच करत नाही. उलट काही काही लोक पॉलिसी आहेत ते आपण बंद करतात. मित्रांनो, मदतीची दारं सगळे आपण बंद करतो आणि अडकल्यानंतर सगळ्या जगाला, सरकारला, समाजाला, नातेवाईकाला धावाधाव करतो, आम्हाला वाचवा, आम्हाला पैसे द्या. कुणी वाचवत नाही या जगात, जन्माला आलं नाही. तुम्ही तर वाचवणार का दुसऱ्याला? आपल्याहून जग ओळखलं पाहिजे मित्रांनो. एखादा कर्जबाजारी माणूस आहे, त्याला तुम्ही पैसे द्याल का? तुमच्याकडे असूनसुद्धा देणार नाही, कारण त्याचे वेळेत येणार नाहीत आणि संबंध बिघडतील. हे असंच होतं मित्रांनो. चांगले दिवस असतात, वाईट दिवस निर्माण करतो आपण कर्मानं. आणि हे जसं रावणाला वरदान मिळालं होतं मरणार नाही म्हणून, आणि एवढी सोन्याची लंका होती, विद्वान होता, परंतु कर्म चुकीचं केलं तर सगळं सत्यानाश झाला. तसंच आहे मित्रांनो, हे आदर्श आहेत आपल्यासमोर, त्याचं उदाहरण घ्या आणि बचत करायला चालू करा. LIC of इंडियामध्ये तुम्ही किती कमवलं ह्याला महत्त्व नाही, तुम्ही जेवण किती केलं ह्याला महत्त्व नाही, परत परत जेवण करावं तर त्यावेळेस जिवंत राहतो. जसं एखाद्या वेळेस आपण भरपूर जेवलो तर काय होतं, त्याची पॉवर लिमिटेड असते ना, जेवणच करायची गरज पडणार नाही असं काही आपल्याकडं सोल्युशन नाही. फक्त भूक लागल्यानंतर जेवण करणे हा पर्याय आहे. तसंच आहे मित्रांनो, पैसे कमवायचा पण पिरियड आहे, आयुष्यभर पैसे कमवू शकत नाही. उतार वयानंतर आपल्याला पैशाची गरज असते आणि पैसे नसतात. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण LIC of इंडियाची पॉलिसी घ्या. गॅरंटेड लिहून दिले, थोडे भरून जास्त लिहून दिले. पॉलिसी म्हणजे मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये कलियुगामध्ये तुम्हाला एक वरदान आहे आणि एक शस्त्र आहे लढण्यासाठी. जसं शस्त्र, युद्धामध्ये शस्त्र असेल तर काय होतं, विजय होतो ना. आता मग किती सीमेवरचा जवान तरुण असू द्या, ताकद असू द्या, बुद्धी असू द्या, सगळं असू द्या, एवढं असूनसुद्धा हत्याराची काय गरज पडते? कारण हत्यारामुळे तुम्हाला विजय मिळवता येतो. तसंच आहे, तुम्ही LIC of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी घ्या, तुमच्या जीवनामध्ये विजय होईल आणि पिढ्यानपिढ्या होईल. आता पिढ्यानपिढ्या बरबादी. लोक गरीब का बनतात? मेहनत करून गरीब होतं म्हणजे याचा अर्थ कुठं तर चुका होतात ना, आणि त्या चुका पैशाच्या बाबतीत ज्ञान पाहिजे. जसं कमवायला ज्ञान लागतं, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाल्यानंतर आपल्याला जास्त पैसे मिळतात ना. काही काही लोक ऑपरेशन 2-2 तासामध्ये लाखो करोड रुपये कमवतात का नाही?
तसं ज्ञान लागतं, तसं ते पैसे गुंतवायला, ती वापरायला पण ज्ञान लागतं. जसं एखादी टू व्हीलर आपल्याला चालवता येत नसेल तर आपण टेम्पोत घालून घरी आणतो, पुन्हा गाडी घेऊन गावभर फिरतो का नाही. नॉलेज. आणि आम्ही आयुष्यभर तुम्हाला सांगतो, गेले 25 ते 30 वर्षाला मी नॉलेज घेतो आणि हेच तुम्हाला सांगतोय फ्री ऑफ चार्ज. मित्रांनो, माझा प्रत्येक व्हिडिओ हा इफेक्टिव्ह आणि तुम्हाला हिताचा आहे, परंतु त्रास नक्की होणार. कुठल्याही चांगल्या गोष्टीला त्रास होतो आणि त्रास घ्यायची तयारी असेल तरच भविष्य आहे मित्रांनो. नंतर बघा, शाळा कॉलेजमध्ये काही काही लोक खूप अभ्यास करून चांगलं अचिव्हमेंट करतात, पगार पण मिळतो आणि मग पुन्हा मग तो पुन्हा वाईट का दिवस येतात. असे कित्येक जणांच्या बाबतीत घडतं ना. तुम्हाला उदाहरण सांगतो ना, A K. Hangal, actor A K. Hangal, Raymond Singhania, Raymond कपड्याचं दुकान आहे ना त्याचा मालक सिंघानिया, निरमा पावडरचं काय झालं, ॲम्बेसेडर कारचं काय झालं, नोकिया मोबाईलचं काय झालं, सचिन तेंडुलकरसोबत काम करत होता विनोद कांबळीचं काय झालं, हे उदाहरणं, रावणाचं काय झालं, हे उदाहरणं मोठे मोठे आहेत, आपण तर एवढं मोठं नाही मित्रांनो. बरबाद व्हायला वेळ लागत नाही. कसं दरवर्षी पाऊस पडावा लागतो तेव्हाच लोकं जगतात. धरणात जरी पाणी साठवलं तर हे एक वर्षाचं लिमिटेड असतं ना. मला सांगा, घरी रोज नळाला पाणी आलेलं आलं तर उपयोगाचं आहे का कधी तर आलं तर उपयोगाचं आहे? आणि आपण नळाला पाणी जर 8 दिवस 4 दिवसाला येत असेल तर आपण भरून ठेवतो का नाही ड्रममध्ये? नाही ठेवल्यावर काय होतं बघा मित्रांनो. काय तुम्ही जेवण नाही केल्यावर काय होते इफेक्ट बघा. कुठलेही चांगले कार्य नाही केल्यावर काय होते इफेक्ट बघा. तुम्ही ऑक्सिजन तुम्हाला नाही मिळालं तर काय होईल मित्रांनो. नितांत गरज आहे चांगल्या गोष्टी करण्याची आणि त्याच्यासाठीच आम्ही व्हिडिओ मी पाठवत आहे मित्रांनो. तुम्ही ह्याचा उपयोग करा आणि तुमच्या जीवनातले चांगले दिवस, अच्छे दिन, पर्सनल अच्छे दिन, सरकारचे नाही, दुसऱ्याचे आश्वासनावर आणि किंवा दुसऱ्याच्या कुठल्याही सांगण्यावर जीवन जगण्यापेक्षा स्वतःच्यावर भरोसा ठेवा, काम चांगलं करा. आणि मित्रांनो, LIC of India ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही, ब्रँडेड संस्था आहे, जगामध्ये अशी संस्था नाही. मी इथं काम करतोय म्हणून बोलत नाही मित्रांनो. ही तुम्ही आज बघा, LICने एक रुपया जर कुणाचा बुडवला असला तर मला दाखवा. अहो, उलट आम्ही पैसे घ्या म्हणून पेपरला ॲड देतो दरवर्षी, आम्हाला लोकं सापडत नाही, माझेसुद्धा कस्टमर सापडत नाही. त्याचं कारण सांगतो, मोबाईल चेंज झालेला आहे, रेंटनं राहतो, ते आज भेटत नाहीत मित्रांनो. अशी अवस्था आहे, अशी संस्था आहे का जगामध्ये? भारताचं तर सोडून नाही, जगाचा मी सांगतो मी, जगामध्ये अशी संस्था आहे का तुम्हाला शोधून पैसे देते? बँक तर देते का? बँक तर रिन्यू करायचंसुद्धा सांगत नाही. कित्येक बँकाचे नॉमिनेशन नसताना FD केलेले आहेत, मी पाहिले उदाहरणं. आणि ती पार्टी डेथ झाल्यानंतर किती तर पैसे तुमचे काढण्यासाठी त्रास झाले. आम्ही पैसे घ्या म्हणून मागं लागतो मित्रांनो. अशी संस्था आहे, उशीर करू नका. जसं मी म्हणलं ना, लस वेळेत घ्यावं लागते आणि पैसे देऊन घ्यावं लागते. इथं पैसे मिळतात तुम्हाला, तुमचा पैशाचा आजार दुरुस्त होऊन गॅरंटेड पैसे जास्त मिळतात, रिफंड.
आणि जी गॅरंटेड आणि जास्त, म्हणजे इथंच बचत पण होते आणि बचतीवरले बेनिफिट पण मिळतात आणि ॲडिशनल इन्कम गॅरंटी, तुमचं कॅपिटल प्रोटेक्शन आहे मित्रांनो. जसं तुम्ही 10,000 भरले की 30 लाख रुपये लिहून देतो. लोक 30 लाख ठेवलेली FD देत नाहीत, बँका क्लोज होत आहेत, मल्टी मार्केटिंग कंपन्या मार्केटमधून निघून जातात. हे आपण रोज डोळ्याने पाहतोय, पेपरला पाहतोय. आज मार्केटमध्ये फसवलं का जातं आणि फसतात का लोक, त्याचं कारण सांगतो. लोक खऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीत आणि चुकीच्या गोष्टीवर भरपूर विश्वास ठेवतात, म्हणूनच फसतात. कितीही माणूस तज्ज्ञ हुशार असला तरी का फसतो त्याचं कारण सांगतो. कुठं तर तुम्ही स्वतःला खोट्या गोष्टीला खरी म्हणून काम करत असता. आता माणूस म्हातारा होणार आहे, मरणार आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, पण का लोक मग सुधरत नाही? त्याचं कारण आहे की बघून नंतर म्हणतात वेळ आहे म्हणतात, परंतु वेळ किती उरला हे माहिती नाही आणि कधी एंड होणार आहे हे माहिती नाही. हे माहिती नसल्यामुळेच, त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच प्रॉब्लेम येतो. जसं काही काही परीक्षेच्या डेडलाईन असते शाळा कॉलेजमध्ये, तरी लोक अभ्यास करत नाहीत. काही काही एकच शाळा असते, एकच कॉलेज असते, एकच पुस्तक असतं, एकच पेपर असतो, तरी कोणाला 80%, कोणाला 40%, कोणी नापास, कोणी 100%, असं का होतं? आपलं कर्म आहे आणि कर्म चांगलं करायला लावणारे माणसं ही फार तुमच्यासाठी फायद्याची असतात आणि त्यालाच आज डावललं जातं मित्रांनो. मार्केटमध्ये आम्ही पाहतोय ना, चांगल्या गोष्टीलाच रिजेक्ट केलं जातं. दारू आपण दुकानात जाऊन हात घालू घालू शटर बंद झालं तरी घेतो का नाही पैसे देऊन? काय इफेक्ट होता शरीरावर, काय फायदा होतो का? मग दारू का पिली जाते, व्यसनं का केली जातात? मित्रांनो, दूध आपल्या घरी येतं तरी आपण घेत नाही. मी असंच आहे. आता आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलवर इतके व्हिडिओ सांगतो, त्याचा बेस काय आहे? तुमच्याकडे आम्हाला पैसे पाहिजे नाहीत आणि मागितल्यानं पैसे कोणी देणार नाही आणि कोणाचे पैसे टिकणार पण नाहीत चुकीच्या मार्गाने कमवलेले. मित्रांनो, फक्त एकच आशा आहे की तुमचं भलं झालं पाहिजे, तुमचे आशीर्वाद मिळवायचे असेल तर चांगलंच कार्य करावं लागतं आणि चांगलं सांगावं लागतं, तरच होतं चांगलं. ऑटोमॅटिक कधी होत नाही. झाडावरचा आंबा खालीच का पडतो? गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. तसंच आपली शक्ती आपण वापरली पाहिजे योग्य मार्गानं, कारण आपलं आयुष्य किती राहिले हे कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. आणि भलं करायचं पुन्हा आता बरेच लोक सगळं निघून गेल्यावर पश्चाताप करतात, त्याला काय अर्थ होत असतो का? एखादा माणूस मेला आणि त्याला इंजेक्शन ट्रीटमेंट देऊन रडून काय उपयोग आहे का? योग्य वेळ आहे म्हणून तर आम्ही व्हिडिओ पाठवतो मित्रांनो. योग्य वेळी, जसं लस योग्य वेळी दिली तर त्याचे इफेक्ट होतात, तसंच आहे मित्रांनो. ही लस आहे आणि हे फुकट आहे, कारण भरलेले पैसे तुम्हाला परत मिळतात ना व्याजासहित. असं कुठं होतं का? म्हणून आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे LIC of इंडियाकडे. आयुष्यभर इन्शुरन्स, परमनंट गॅरंटेड इफेक्ट पेपरवर लिहून आणि मेडिक्लेमचे पण दोन्ही पॉलिसी घ्या, लवकर घ्या, कारण हे शस्त्र आहे. तुम्हाला जर हरायचं असेल तर घेऊ नका, तुम्हाला जर जिंकायचं असेल तर घ्या, आणि नाही घेतला तर त्याचे वाईट परिणाम पिढ्यानपिढ्या होतात. आज बघा लोक गरिबीमध्ये किती आहेत, दलदलमध्ये फसल्यासारखे. मित्रांनो, आता काय झालं आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे महागाई नाही, स्पर्धा आहे, पगार कमी होतो आणि नोकऱ्या नाहीत, धंदे चालत नाहीत, कॉम्पिटिशन आहे आणि असे इतक्या वाईट परिस्थितीनं पैसे कमवलेले आपण संपून टाकतो.
बरेच लोक कमवलेले न पैसे खर्च करतात, म्हणजे लोन काढून. मला सांगा कसं भलं होईल? कर्मामध्येच सगळं काही असतं मित्रांनो. हे रामायण महाभारतापासून आपण पाहतोय. कर्म श्रेष्ठ पाहिजे आणि ही सतत पाहिजे, मरेपर्यंत पाहिजे, मेल्यावर सुद्धा कीर्ती उरते. आता कित्येक लोक आपल्यात नाहीत मित्रांनो, पण त्यांचे विचार आपल्यासोबत आहेत. म्हणजे हे पिढ्यानपिढ्या आणि विचार एकमेकाला देण्याने कधीच नुकसान होत नाही. परंतु आत्ताच्या काळात काही लोक चांगलं सांगत नाहीत, वाईट केल्याशी वाईट करायची हायगाई नाही त्यांची. तुम्हाला एक सांगतो, आता LIC इंडियामध्ये आम्ही एवढं सांगतो तरी एका विजिटमध्ये कधीच पॉलिसी होत नाही मित्रांनो. ह्याचं कारण आहे, चांगल्या गोष्टी पटत नाहीत. आपल्याच नावावर आपल्यासाठीच करायचं तरी आपण शत्रू बनतो आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होतो. बँका काय करतात, तेच करतात ना, लोकांचे कर्ज घेतात आणि तुम्हाला FD घेतात आणि लोन देतात. मग आपण काय करतो, FD करत नाही, आपण पैसे बचत करत नाही, कर्ज मागायला जातो आणि आपल्या घामाचा पैसा दुसऱ्याच्या खिशात टाकतो. दोन दोन हजारांच्या खिशात टाकतो, जणू काय वाटायला लागलं. प्रसादसुद्धा कोणी देत नाही, लिमिटेड असतो, परंतु आपण पैसे अनलिमिटेड टाकतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये म्हातारपणी गाडी, घर, बंगला व्हायचा आणि कार पण मिळायची. आता नोकरी लागल्या लागल्या लोकं घेतात, कारण बँका लोन देतात आणि लोन काही फुकट मिळत नाही. हे प्रत्येक 99% लोकांना मित्रांनो सगळं झाल्यावर कळतं. कुठल्याही माणसाला, एखादा माणूस मल्टी मार्केटिंग कंपनी किंवा पतपेढ्यामध्ये कुठं फसल्यावर कळतं. असं होऊ नये म्हणून हे व्हिडिओ आहेत. माझं चॅनलच त्याच्यासाठी आहे मित्रांनो. तुमचा धोका होणे, तुमची फसवणूक होऊ नये म्हणून सांगतोय मित्रांनो. नाही ऐकलं तर माझं काही नुकसान नाही. ते कित्येक लोक व्हिडिओ ऐकतात नाही ऐकतात माहीत नाही. तुमच्या भल्यासाठी सांगतोय मित्रांनो, कुठलाही उद्देश नाही तुमच्याकडे एक रुपया मिळवायचा. मित्रांनो काय होतंय, चांगल्या गोष्टीला महत्त्व शेवटी कळतं. असंच होतं, सगळं निघून गेल्यावर कळतं, तर काही उपयोग होत नाही. तसं होऊ नये. वेळ, समय आणि समज हे फार महत्त्वाचे, योग्य वेळेत येणं. जसं ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? घराची चोरी झाल्यावर तुम्हाला सगळ्या चुका कळून लक्षात आहे का? उपयोग आहे का? असंच घडतं जवळपास मित्रांनो. तुमचं आयुष्य संपत चाललंय, किती उरलंय माहिती नाही. असं करू नका. पैसे बचत करा आणि त्याच्यावरल्या वाढीव उत्पन्नावर खर्च करा. जसं शेतकरी पेरणी करतो, 1 किलो ज्वारी पेरतो आणि 100 किलो काढतो. मग 100 किलो जास्त आहे का 1 किलो जास्त आहे? आपण प्रोसेस करत नाही. प्रोसेस केल्यावर इन्कम वाढतं. प्रोसेस करा, LIC इंडियामध्ये पॉलिसी काढा, 1 वर्षानंतर वापरता येतात. लिक्विडिटी आहे, काही प्रॉब्लेम नसतो. भीती ही अपयशाचं कारण आहे आणि कंटिन्यू काम न चांगलं करणे हे तर मोठं कारण आहे आणि ते आपल्यापाशीच आहे. म्हणून ते एका अभंगात सांगितलं, तुझं आहे तुझं पाशी जागा चुकला अशी. म्हणजे सगळं आपल्या हातात असतं, परंतु हळूहळू निघून जातं आणि दुसऱ्याच्या हातात जातं आणि मग अन्याय होतो मित्रांनो. अन्याय होण्याचं कारण एकच आहे, आपणच जबाबदार आहेत. आपण चांगल्या गोष्टी करत नाही म्हणजे आपण आपल्यावर अन्याय करतो. सर्वप्रथम दिसत नाही, काही गोष्टी दिसत नसतात, परंतु त्याचे इफेक्ट लय असतं. जसं ऑक्सिजन दिसतो का?
मित्रांनो, चांगल्या गोष्टी नाही केलं तर वाईट दिवस घडत असणार. अभ्यास नाही केलं तर नापास होतो, शेतकऱ्यांनी पेरणी नाही केलं तर गवत उगवतं, धरणाची दारं नाही अडवलं तर पाणी प्यायला मिळणार नाही. पैसे तुम्ही ठेवलात तर, नाही ठेवलात तर तुम्हाला पैसेच मिळणार नाहीत. फक्त आठवावं लागेल की मी एवढे कमवत होतो. आता तसं बऱ्याच जणांचं होतं, मी एवढे कमवत होतो, मी असा होतो तसा होतो, काय उपयोग नाही. उलट तुम्ही जर असं सांगत फिराल तर लोक म्हणजे तुम्हाला कळत नव्हतं का, म्हणजे लोक तुमची फुकट तुमची फजिती होईल. म्हणून लोक फसल्यावर सुद्धा काही जणांना सांगत नाही, झालं ते झालं सांगून अजून बदनामी होते. जसं मन आहे बघा, एखादं जखम झाली ती वर खपली येते ना, ती काढल्यावर रक्त येतं ना आतून, तसंच आहे प्रकरण. आपण कर्म करताना भान ठेवत नाही आणि त्याच्यामुळेच बरोबर होतो. मित्रांनो, माझं उदाहरण सांगतो. मला एका बँकेने 50,000 कर्ज दिलं होतं 2004ला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं काही खरं नाही. मित्रांनो, कोणाच्या बोलण्यामुळे खरं खोटं होत नाही, कर्मानं होतं नक्की. आणि कर्म करायचं आपल्याला परमेश्वरानं आपल्या हातात दिले स्वातंत्र्य आहे. चांगल्या गोष्टी करायला तुम्हाला कोणी अडवलं आहे का? मग आपण चुकीच्या गोष्टी करतो आणि मग पुन्हा अडकल्यास म्हणतो, दोष देतो सगळ्याला. मित्रांनो, तुम्हाला जर अन्याय झाला, अत्याचार झाला, मी एक सांगतो, माझा अनुभव सांगतो, अन्याय अत्याचार होत असेल तर तुम्ही तुमचं चांगलं कार्य करा, कोणाच्या विरोधात उठू नका. अन्याय करणाऱ्या माणसाचा पराभव परमेश्वर करतो, तो स्वतः वेगळ्या रूपातनं. जसं रामायण महाभारतात घडले ना, रामाला जन्म का घ्यावा लागला? मित्रांनो, कृष्ण विचार करा, महाभारतामध्ये कृष्णाची भूमिका बघा. तसं असताना कृष्ण कुणाकडनं झाला आणि जिंकणाऱ्या माणसाचे किती लोक होते? पांडव किती होते? 5, आणि कौरव 100 होते, तर कौरवाचा पराभव झाला. हे आपल्यासाठी आदर्श आहे. फक्त आपण ह्याचं आठवण करून काम करण्याची गरज आहे. जसं मॅप असतो ना रोडनी, किंवा पूर्वीच्या काळात विचारायचे पत्ता, तसंच आहे मित्रांनो. आता माझं चॅनल बी त्याच्यासाठीच आहे, तुम्हाला प्रॉपर डायरेक्शन मिळण्यासाठी. आणि मी स्वतः करतोय, असं नाही की मी काही तर सांगत. तसं त्या बँकेचा मला राग आला होता, परंतु त्याचा राग परमेश्वरानं केला. त्या बँकेचं लायसन रिझर्व्ह बँकेनं कॅन्सल केलं. एवढी मोठी बँक, मला तर माहीत पण नाही, पुन्हा माहिती झालं. म्हणजे लक्षात घ्या, तुमच्यावर अन्याय करणाऱ्या माणसाचं समोर नष्ट होतं थोड्याच दिवसात. फक्त पेशन्स पाहिजे. पूर्वीच्या काळात पेशन्स होते ना लोकांना, आता राहिले नाहीत आणि त्याच्यामुळेच आता अजून अडचणी येतात. आता पैसे लागणार आहेत, पैसे कमवायला खूप त्रास आहे. लोक 15-20 हजारात काम करतात, एका एका घरी 4-4 जण काम करतात, तेव्हाच घर चालतं. ही वस्तुस्थिती आहे, मी काही चुकीचं बोलत नाही. 15-20 हजाराच्या वर पगार नाही, मरणाचं काम करावं तर ते बी गॅरंटेड काम नाही, कधी बंद होईल सांगता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पैसे ठेवत नाही, कर्ज काढून खर्च करतो. महागाई वाढत आहे, आपण लक्झरी राहायचा प्रयत्न करतो. खेड्यापाड्यातसुद्धा गॅसवर स्वयंपाक चालू आहे मित्रांनो. मी कुणाच्या विरोधात बोलत नाही, मला बोलण्याचा अधिकार नाही. फक्त तकलीफ और दर्द के आगे जीत आहे मित्रांनो. तुम्ही तकलीफ दर्दच घेत नाही आता. आणि बघा, त्याच्यामुळं काय झालेलं आहे, आपला प्रॉब्लेम वाढत आहे आणि तो कोणीच दुरुस्त करणार नाही. ह्या जगात तुमचं कल्याण करायला कोणीच उरलेलं नाही.
मित्रांनो, सरकारसुद्धा काय करतं, एका साईडला देतं दुसऱ्या साईडला घ्यावंच लागतं ना, हा निसर्गाचा नियम आहे ना. आता बघा, कुठल्याही योजना सरकार कुठून राबवतं? टॅक्सच्या रूपातनं. मग तुम्हाला सगळ्यावर भार पडतो का नाही? समाजाचेच पैसे असेल, समाजाला थोडे द्यायचे आणि जास्त लोड लावायचं. मग आपल्याला हे बेसिक न कळाल्यामुळे, जसंच आता वैयक्तिक जीवनामध्ये, पर्सनल लाईफमध्ये तुम्ही जर बचत करत नसाल आणि करत असाल तर चुकीच्या ठिकाणी, तर काय होणार आहे? आता काही काही मला सांगा, जास्त इंटरेस्ट पाहिजे लोकांना नियमाच्या बाहेर, ते टिकतं तर का हो? उद्या तुम्हीच संस्था काढली, पतपेढी काढली आणि तुम्हाला जास्त व्याज द्यायचं, तुम्हाला परवडेल का? तुम्हाला काहीतरी चुकीचं कार्य करावं लागेल ना. मग लक्षात घ्या, 100% जो जास्त देतो तिथं चुकीचं कार्य असतं. कधी पण बघा, तुम्हाला ते टिकतच नसतं, निसर्गाचा नियम आहे. तसं आपण सत्य आधारित आपण जीवन जगत नाही, इम्प्लिमेंट करत नाही आणि संकट आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हे असंच घडतं. मला सांगा, तुमचं वय रोज कमी होत चाललं आहे का वाढत चाललं आहे? आपण बड्डे करतो, खरं आहे का खोटं आहे? विचार करा थोडं. आणि त्याच्यावर लाखो करोड रुपये लोक बड्डेला खर्च करतात. ते जर पैसे बचत केली, वाढतील का नाही? पैसे ठेवल्यावर वाढतात का नाही? खोटं आहे का? निसर्गाच्या आधारित आहे. शेतीचं आपण उत्पन्न दरवर्षी कमी जास्त का होतं? शेतकरी तर पेरणी करतात, अनेक गोष्टी आहेत ना तिथं, तिथं गॅरंटी आहे का? तरी पेरणी केली जाते. मुलं अभ्यास, मुलाला पास होतील, नोकरी लागेल, माहीत नाही, माहीत आहे का? नाही. तरी आपण काय आपण पाठवतो शाळा कॉलेज, कारण मार्ग तोच आहे प्रगतीचा. पण इथं गॅरंटेड आहे ना सगळं लिहून, मग का करत नाहीत आपण? त्याचं कारण आहे आपलं सत्य गोष्टीवर विश्वास नाही, सत्याशिवाय तर विजय होत नाही. बघा, रामायण महाभारतापासून आले, जे लोक खोटं काम करतात त्यांचा समोर नष्ट झालेलं आहे आणि होणार आहे. बँकेचं सांगितलं ना, सेवा विकास बँका, तिचं लायसन कॅन्सल केलं. कारण गैरव्यवहार करणार संस्था असो, माणूस असो, कुणीही असो, धार्मिक संस्था कुणी, त्याचा एंड नक्की होतो, फक्त वेळ लागतो. <clears throat> आपण कोणाला दोष न देता आपलं कार्य आपण चांगलं करायचं, त्याचा फायदा आपल्याला आहे, साईड इफेक्ट लोकांना आहे. जसं मी माझ्या चॅनलमधनं सगळ्या चांगल्याच गोष्टी सांगतो, कधी एक तर चुकीची गोष्ट असते का मला सांगा, तुमच्या हिताच्याच सांगतो, कारण मी करतो तेच सांगतो प्रॅक्टिकल. मी काय अभ्यास कुठलं स्क्रिप्ट लिहून आणून सांगत नाही, डायरेक्ट बोलत असतो मित्रांनो. म्हणून बचत करा एक एक दिवस नाही. आणि बचत केल्यावर काय होतं, पैसे वाढतात आणि वाढलं म्हणजे उत्पन्न. एक इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे, advance income contract, advance income security. चिंता नष्ट होते आणि बेनिफिट मिळतो. आणि चिंता का तयार होते की तुम्ही चांगलं कार्य नाही केलं, प्लॅनिंग नाही केलं की चिंता तयार होते, अभ्यास नाही केला की भीती वाटते का नाही? म्हणतो काही काही मुलं निकाल लागण्याच्या अगोदर किंवा निकाल लागल्यावर सुसाईड करतात ना. मग ही जीव द्यायची वेळ एवढी मोठी का होते की कर्मामध्ये ताकद आहे. आणि चांगलं सांगणारे लोक आज कमी आहेत.
पॉलिसी करा म्हणून सांगणारे लोक कमी आहेत आणि त्याचं ऐकलं जात नाही. पॉलिसी ब्रेक करा, तोडा, बंद करा म्हणणारे लोक आहेत, त्यांचं लवकर पटतं. मित्रांनो, आपण आपल्यावर हल्ला करतो असं करू नका. LIC of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. दोन्ही कॉन्ट्रॅक्ट फार मोठे करा, कारण हे परत परत मिळतील गॅरंटी नाही. बरेच लोक म्हणतात आम्हाला 2 महिने करू, 4 महिने करू. हे सगळं चुकीचं आहे. हे आपणच आपल्याला फसवल्यासारखं आहे. आपण आपल्याला भूल थापा मारण्यासारखे. जसं आभाळ टेकल्यासारखं वाटते, टेकले का तुम्ही? आम्हाला नाही म्हणत नाही, तुम्ही तुम्हालाच नाही म्हणताय, हेच कळत नाही लवकर. तुम्ही पॉलिसी करायला नको म्हणता म्हणजे तुम्ही तुम्हाला नाही म्हणताय, आम्हाला नाही. हे जसं आभाळ टेकल्यासारखं ते टेकलंय का, तर हे भास आहे, बाकी काही नाही. आता माझ्या 50-60 पॉलिसी आहेत मित्रांनो. मला बँकेत जायची गरज नाही. 50-60 लाख रुपये लोन मिळतं. तुम्हाला 10, 1 लाख, 2 लाखसुद्धा लोन मिळत. मला 50,000 मिळालं नव्हतं. माझं सांगतो, दुसऱ्याचं काय. या बँकेनं रिजेक्ट केलं होतं, तुमचं काही खरं नाही. आणि मग माझं खरं नसतं तर माझी प्रगती झाली असती का? एवढ्या मोठ्या 17-18 ब्रँचेस पुण्यामध्ये होत्या. ते बँक, कॉपरेटिव्ह बँकेचं लायसनच कॅन्सल केलं. बंद केलं नाही, लायसन कॅन्सल केलं. लायसन कॅन्सल कधी केलं जातं मित्रांनो? कुठलंही टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा बँकेचं कुठलंही, शेवटी त्याच्यात दुरुस्तीच होत नसेल तर पहिलं दंडात्मक कारवाई केली जाते ना. समजा आपण सिग्नल तोडलं, लायसन नसेल आपल्याकडं, काही नसेल तर छोटी गुन्हा असेल तर छोटी कारवाई असते ना. मोठा गुन्हा मोठी कारवाई. जसं मृत्यूदंडाची किंवा आतासुद्धा बघा, फाशी शिक्षा कधी दिली जाते? मोठ्या गुन्ह्याला ना. तसंच आहे ना, त्यांचा इतका गुन्हा मोठा झाला, गुन्हेगार होते, पण तो चेहरा सच्चाईचा लावून फिरत होते. जसं मुखवटा लावतात ना लोक. आता बघा लोक पावडर बिवडर लावतात, लिपस्टिक लावतात. मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, परंतु ओरिजिनल रूप वेगळंच असतं, ते झाकलेलं असतं मित्रांनो. ओरिजिनल जगा. ओरिजिनल जगल्यावर काय होईल? तुम्हाला आनंद टिकणार असेल, त्याचा समाजाला पण फायदा होईल. जसं फेअर अँड लवलीनं लोक गोरं होत असते तर काळे लोक काय आहेत मित्रांनो? असं नसतं, ते तात्पुरत्या दिखावा गोष्टी, त्याचे साईड इफेक्ट पण असतात. फेअर अँड लवलीसारखं लावून लावून स्किन पण खराब होते. मित्रांनो, मला काय म्हणायचं, ह्या गोष्टीत जास्त आपण जायचं नाही. मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे की सत्य गोष्टीवर तुम्ही जीवन जगा. पूर्वीचे लोक बघा 100 वर्ष सहज जगायचे, आता का जगत नाहीत? कारण आपण सगळं चुकीचं ॲक्टिवेशन करतोय, चुकीच्या सगळं काम करतोय, त्याच्यामुळे बरबादी होते. असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण आपल्याला फसवू नका. ज्यावेळेस चुकीचं कार्य करतो कर्म तयार होतं आणि त्या कर्मामध्येच सगळं काही आहे. पोलीस स्टेशन डिपार्टमेंट अमुक तमुक लोकांना शिक्षा होतात, हे वरवरचे उपाय आहेत मित्रांनो. खरा उपाय एकच आहे, कर्म श्रेष्ठ ठेवणे, चांगलं वागणे. आपल्याला परमेश्वरानं हा ध्येय दिला आहे, निसर्गानं दिलं आहे, ते स्वच्छ ठेवणं आपल्या हातात आहे. काही खाणं, कसंही वागणं, पुढचा न विचार करून अंधाधुंद चालणं, ह्याच्यानं काय होतं? विध्वंस होतो, दुसरं काही होत नाही. आणि शेवटी कळायला लागून उपयोग होत नाही, एंड होतो माणसाचा. पैशाची बचत करा. 2 शस्त्र आहेत लढण्यासाठी. तुम्हाला सतत विजय, तुम्ही सतत तुमचा विजय होणार आणि तुम्हाला सुखशांती प्राप्त होणार आणि पिढ्यानपिढ्या टिकणार. Okay, thank you.